नमस्कार, मी Nilima, Nilima Patil kitchens रेसिपीमध्ये मी तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर दररोज भाजीला काय बनवायचं हा प्रत्येक गृहिणींपुढे एक प्रश्न पडलेला असतो आणि भाजीला काही नसेल मग तर आज स्वयंपाक काय बनवायचा हा प्रश्न असतोच असतो. म्हणूनच मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे मेथीदाण्यांच्या पिठापासून केलेल्या पोळ्या. आणि या मेथीदाण्यांच्या पिठापासून केलेल्या पोळ्या अजिबात कडू होत नाही, तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर मेथीदाण्यांच्या पिठापासून केलेल्या पोळ्यांसोबत खायला आपण आज करणार आहोत शेंगदाण्यांची आणि हिरव्या मिरचीची चटणी. या पोळ्यांसोबत आपण लाल कोरड्या मिरच्यांची पातळ चटणीसुद्धा खाऊ शकतो. तर ही लाल चटणी म्हणजे हिला निस्त्याची चटणी म्हणून सुद्धा ओळख आहे. या मेथीदाण्यांपासून केलेल्या पिठाच्या पोळ्या म्हणजे डायबिटीजच्या लोकांसाठी, म्हणजे ज्या लोकांची शुगर वाढलेली असते त्या लोकांसाठी वरदानच आहे. मेथीदाण्यांमुळे आपल्या रक्तातील साखर कमी करायला आपल्याला मदतच होते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या आजच्या रेसिपीला. तर आता आपण मेथीच्या पोळ्यांसाठीची कणिक भिजवून घेणार आहोत. 3 वाट्या गव्हाचे पीठ, 1 वाटी ज्वारीचे पीठ आणि 1 वाटी मेथीचे पीठ असे हे प्रमाण मी आज इथे घेतलेले आहे. पोळ्या नरम येण्यासाठी मी इथे 1 चमचा तेल मोहन म्हणून घेतलेला आहे. आणि आता यात आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. साधारण आपण पराठे बनवताना मीठ ज्या प्रमाणात घेतो तेवढं मीठ आपल्याला इथे लागणार आहे. मेथीच्या पोळ्यांना छान कलर येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळदसुद्धा वापरलेली आहे. पीठ भिजवून आपण आता याचा छान गोळा करून घेऊया. तर आता आपला हा गोळा भिजवून तयार झालेला आहे. आपण आता थोडं तेल टाकून परत थोडंसं मळून घेऊया. आता हा पिठाचा भिजवलेला गोळा आपण 15 ते 20 मिनिट मुरवत ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे चटणीची तयारी करून घेऊया. तर इथे चटणीसाठी मी साधारण 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि आता हे शेंगदाणे आपण चांगले भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले भाजले असतील तर आपल्या चटणीला चव छान येते. तर शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत. आता आपण हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना त्यावर थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे मिरच्या लवकरही भाजल्या जातील आणि चांगल्या भाजल्या जातील आणि आपल्या चटणीला सुद्धा चव छान येईल. तर इथे आपल्या मिरच्या भाजल्या गेल्या आहेत. आता त्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि इथे आता मी हे शेंगदाणे थोडे सोलून घेतलेले आहेत. भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता त्यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आहे.
आणि आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे. आता मी यात कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घेते आहे. तर अशी ही आपली शेंगदाण्यांची चटणी बनून तयार झालेली आहे. इकडे आपला गोळासुद्धा आता चांगला मुरलेला आहे. आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊयात. तर आता मी पोळ्या करण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेते आहे. गोळे करून तयार झालेले आहेत. आता मी याच्या पोळ्या करून घेते. तर आपण ज्या पद्धतीने पोळी लाटतो त्याच पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटायची आहे. तर इथे मी हा एक गोळा घेऊन त्याची एक छोटी पोळी लाटलेली आहे आणि आता त्या पोळीला मी तेल लावून त्याची चाकी बनवून घेते आहे. तर आता ह्या चाकीला पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपल्या रेग्युलर पोळीपेक्षा थोडी जाडच असते, तर आपण तिला थोडी जाडीच लाटून घेऊया. या मेथी दाण्यांच्या पिठाच्या आपण भाकरीही करू शकतो, फक्त त्यासाठी आपल्याला कणिकेचं प्रमाण कमी घ्यायचं आहे आणि ज्वारीच्या पिठाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. तर इथे मी आपली पोळी लाटून घेते आहे. पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. तवाही छान तापला आहे. आता मी यावर आपली ही पोळी शेकून घेते आहे. ही पोळी शेकताना आपल्याला 2-3 वेळा उलटसुलट करावी लागेल. आपल्या रेग्युलर पोळीसारखीच ही पोळी पण आपल्याला शेकून घ्यायची आहे. एक पोळी तव्यावर शेकली जात आहे तोपर्यंत मी ही दुसरी पोळी खाली लाटून घेते आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळी शेकत असताना तिला दोघंही बाजूंनी छान तेल लावून खरपूस भाजून घ्यायचं आहे. पोळीला दोघी बाजूंनी तेल लावल्यामुळे पोळी नरम पण राहते आणि खायला पण छान लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आहे की आपली पोळी कशी छान टम्म फुगून राहिली आहे. तर आता ही पोळी आपण दोघंही बाजूंनी छान खरपूस अशी भाजून घेऊया. आणि आता आपली ही पोळी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही पोळ्या लाटून घेऊया. तर या पोळ्या अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतात आणि अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि आपल्या आरोग्यासाठीही ही अगदी पौष्टिक recipe आहे. तर मेथीदाणे कडू असल्यामुळे सहसा कोणी खात नाही, पण महिन्यातून 1-2 वेळा तरी आपण या पोळ्या करून खाल्ल्याच पाहिजे. आपल्या शरीरासाठी त्या उत्तम असतात. तर आता बाकीच्या सर्व पोळ्या मी अशाच पद्धतीने लाटून घेते आहे. तर या पोळ्यांसोबत लाल कोरड्या मिरच्यांची पातळ चटणीसुद्धा खूप छानच लागते.
पोळीला दोघंही बाजूंनी तेल लावल्यामुळे आपली पोळी ही मऊसूत राहायला मदत होते आणि छान नरम होते. तर आपली दुसरी ही पोळी तयार झालेली आहे. तर मी ह्या पोळ्या सर्व अशाच पद्धतीने लाटून घेते आहे. तुम्ही सुद्धा या मेथीदाण्यांच्या पिठापासून केलेल्या पोळ्या एकदा अवश्य करून पहा. तुम्हाला आपल्या या recipe चा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.